भाऊ वडिलोपार्जित संपत्तीत काही एक हिस्सा देत नसल्याने सख्ख्या भावानेच केला भावावर प्राणघातक हल्ला. दिवसाढवळ्या कल्याणमधील लक्ष्मी मार्केटमध्ये बारकू माडवी या शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला झाला. हल्ला करणारा डोक्यावर टोपी आणि तोंडावर मास्क घालून होता. बारकू मेला असल्याचे समजून आरोपी पळून गेला, मात्र बारकू हे वाचले. यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणामध्ये कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी धक्कादायक खुलासा केला आहे. बारकू मढवी यांच्यावर कोयत्याने जीवघेणा हल्ला करणारा दुसरा तिसरा कोणी नसून त्याचा सख्खा भाऊ कृष्णा मडवी आहे. वडिलोपार्जित संपत्तीत बारकू हा कृष्णाला हिस्सा देत नसल्याच्या रागातून कृष्णा याने हा हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे.
अ, महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याण येथे दिनांक सहा दोन पंचवीस रोजी सकाळी पहाटे पाच वाजेच्या सुमारास बारकू राजाराम मडवी यांना लक्ष्मी मार्केटमध्ये एका अज्ञात आरोपिताने पाठीमागून वार केले अशी आम्हाला माहिती समजली. त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा जखमीचा जबाब घेतला आणि गुन्हा दाखल करून त्याचा तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच अ, आमची जे काही गोपनीय सोर्स आहे त्याच्या आधारे आम्ही आरोपीचा शोध घेत असता आम्हाला अशी माहिती मिळाली की जो आरोपी आहे आणि जो जखमी आहे हे यांचे जवळचे नातेसंबंध आहे आणि वडिलोपार्जित अ, प्रॉपर्टीवरनं या दोघांमध्ये टोकाचे वैर असल्याचे निष्पन्न होत होते. परंतु आम्ही आज अधिक तपास केला त्याच्यामध्ये आणि सी सी फुटेजची प पडताळणी केली तर ज्या वेळेस फिर्यादी जखमी हा मार्केटमध्ये येत होता त्याच वेळेस त्याचा भाऊ कृष्णा मडवी हा पण त्याच्या पाठ प पाठलाग करत असताना आम्हाला आढळून आला आणि आमचा संशय बळवल्याने आम्ही त्याला ह्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांनी हा गुन्हा कबूल केल्याचा आमच्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.